हॅलो मित्रांनो, चला मग आता घरी. आता झाली जस्ट सुट्टी आपली. हे आता आपले मित्र जरा सायसोला आहे. इकडे बघा, हे मित्र आपले सायसोला आहे, ते बघा हाय दाखवायले. आज संध्याकाळचा त्याला शंभर रुपये दिले आपण नाश्ता पाण्यासाठी. हम्म, सुट्टी करू आता निघलो आपण.
नाश्ता पाणी कसं आहे, खपवायसाठी सांग ना. डायरेक्ट बोल ना ते.
दिलेले पैसे मागत नाही.
दिलेले पैसे मागत नाही म्हणा.
नाही दिलेले मी.
दिले पैसे दिले मग सांगायला म्हणजे ते पैसे मागतील का?
नाही, शंभर दिले त्याला. उद्या ते आपल्याला शंभरचे दोनशे रुपये देणार आहे, त्यानुसार आपण त्याला दिले.
आठ पाच बसत का?
चला मग, चला, बाय बाय.
Bye bye.
Hello मित्रांनो, मग चला आपली सुट्टी झाली, आता निघूत आपण घरी मस्त आरामशीर, आहे की नाही? हे बघा नजारा दाखवतो इकडे बाहेर. असे फुलं आहेत मस्त असे.
हे बघा मित्रांनो, पुढचा नजारा मस्त. लाल, गुलाबी, पांढरे फुलं बघा आहे बोगनवेलचे, एकदम भारी आहेत ना फुलं पण ना. चला मुलं, मस्त छोटूसा एक व्हिडिओ बनवतो आपण. एक वेळा या साईडला थांबून तुम्हाला दाखवलं असतं तिकडं तलाव वगैरे, पण उशीर तर होत होता. चला म्हणून निघून जाऊ असंच. बाकी सगळे मजेत ना मस्त? काय हेच सुट्टी झाली म्हणलं चला व्हिडिओ बनवू छोटाफार मस्त. मित्राला बोललो मस्त हसून खेळून. काय एरिया आम्ही कामातच असतो. चला बाहेर नाही एकूण एकाला गप्पा मारायच्या, मस्त हसून खेळून दिवस काढायचे. काय बरोबर आहे ना?